रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सवेतून बोलते. मला एक राधे कृष्णाची छोटीशी गवळण सादर करायची आहे. या या कानाच्या पायी येथे मी राहत नाही, या या कृष्णाच्या पायी येथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी येथे मी राहत नाही, या या कृष्णाच्या पायी येथे मी राहत नाही. गागर घेऊन पाण्याशी जाता, गागर घेऊन पाण्याशी जाता, आडवी तो ठाई ठाई येथे मी राहत नाही, आडवी तो ठाई ठाई येथे मी राहत नाही. या या कानाच्या पायी येथे मी राहत नाही, या या कृष्णाच्या पायी येथे मी राहत नाही. दही दूध घेऊन मथुरेश, गागर घेऊन पाण्याशी जाता, गागर घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, आडवी आडवी तो ठाई ठाई येथे मी राहत नाही, आडवी तो ठाई ठाई येथे मी राहत नाही. या या कानाच्या पायी येथे मी राहत नाही, या या कृष्णाच्या पायी येथे मी राहत नाही. दही दूध घेऊन मथुरेशी जात, दही दूध घेऊन घुसळण करता, दही दूध घेऊन घुसळण करता, खातो दुधावरली साय, खातो दुधावरली साय. या या कानाच्या पायी येथे मी राहत नाही, या या कृष्णाच्या पायी येथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी येथे मी राहत नाही. एका जनार्दनी गव गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, काना मला आवरत नाही येथे मी राहत नाही, काना मला आवरत नाही येथे मी राहत नाही. या या कानाच्या पायी येथे मी राहत नाही, या या कृष्णाच्या पायी येथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी येथे मी राहत नाही. रामकृष्ण हरी माऊली. माझी ही गवळण आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गोपाल कृष्ण हरी, राधे कृष्ण हरी असे म्हणा. धन्यवाद. चला तर मंडळी, भेटूया उद्या.